नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण माझी लाडकी बहीण योजना याविषयी चर्चा करणार आहोत. सध्या या योजनेविषयी एक अफवा मोठ्या प्रमाणावर पसरली आहे, विशेषतः दुचाकी असलेल्या महिलांना वगळण्याच्या संदर्भात. चला या अफवांबाबत खरी माहिती जाणून घेऊया. मंत्री Aditi Tatkare यांच्या स्पष्टीकरणासोबत आपण जाणून घेऊया. त्या काय म्हटले आहे ते आता आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आता आपण योजनेची माहिती जाणून घेऊया. 2024मध्ये सुरू झालेली माझी लाडकी बहीण योजना पात्र महिलांना दरमहा 1500चे आर्थिक सहाय्य प्रदान करते. आतापर्यंत जुलै ते डिसेंबर या 6 महिन्यांसाठी पात्र महिलांच्या खात्यात 9,000 जमा झाले आहेत. आणि हो, जानेवारी महिन्याचा हप्ता मकर संक्रांतीच्या आधीच जमा होण्याची शक्यता आहे. आता आपण अफवांबाबत संभ्रम जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर एक अफवा खूपच पसरली आहे. यामध्ये असा दावा केला जात आहे की ज्या महिलांकडे स्वतःची दुचाकी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या गोष्टींमुळे अनेक कुटुंबांमध्ये भीती आणि संभ्रम निर्माण झाला आहे. पण हे खरं आहे का? चला आता जाणून घेऊया मंत्री Aditi Tatkare यांचे स्पष्टीकरण. या संदर्भात मंत्री Aditi Tatkare यांनी स्पष्ट केले आहे की दुचाकी असलेल्या महिलांना योजनेतून वगळले जाणार नाही. सरकारने अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. अधिकृत घोषणाच ऐका आणि योजना नियमित सुरू राहील याची काळजी घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या अफवांना थारा न देता अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा. जर तुम्हाला आमची ही माहिती उपयोगी वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.